नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील नागपूर सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात ट्रक चालकांचे आत्महत्या आंदोलन. चालकाचे ट्रकवर चढून गळफास गळ्यात गळफास लावून केला आत्महत्येचा प्रयत्न. महामार्ग पोलीस प्रशासनावर अवैध वसुलीचा आरोप करत कित्येक तास महामार्गावर ट्रक चालकांनी दोघेही बाजूने केली वाहतूक ठप्प. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटाखाली असलेल्या महामार्ग पोलिसांकडून ट्रक चालकांकडून होत असलेल्या बेकायदेशीर अवैध वसुलीच्या विरोधात एका ट्रक चालकाने दंड थोपटत चक्क आपलाच ट्रक महामार्गावर आडवा लावून निषेध आंदोलन सुरू केले. या ट्रक चालकाने या कोंडाईबारी घाट परिसरात महामार्ग पोलिसांच्या पंटराकडून बेकायदेशीर अवैध रक्कम टोल वसुलीचा आरोप करत थेट ट्रकवर चढून आपल्या गळ्यात दोरी लटकवून आत्महत्येची धमकी दिल्याने एकच धावपळ उडाली. या संपूर्ण प्रकरणामुळे कोंडाईबारी घाटातील वाहतूक ठप्प झाली होती. या घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. याबाबत स्थानिक महामार्ग पोलिसांनी अधिकाऱ्यांना फोन केले असता त्यांनी फोन उचलले नाही. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात महामार्ग पोलिसांची रस्ता सुरक्षा अपघात सहाय्य मदत कार्य पोलीस चौकी आहे. याच ठिकाणी पोलिसांकडून ट्रक चालकांकडून 20 ते 30 रुपयांपासून 100 ते 200 रुपयेपर्यंतची बेकायदेशीर अवैध वसुली करण्यात येत असल्याचा आरोप ट्रक चालकांकडून वारंवार होताना दिसून येत आहे. अशाच वादातून आज एक ट्रक चालकाने अवैध बेकायदेशीर वसुलीच्या विरोधात थेट आत्महत्या करण्याची धमकी देत आंदोलनात्मक पवित्रा घेतला होता.
और कुछ नहीं. चालान किस चीज का कर रहा है? अवैध वसूली यहाँ पे किस चीज की चल रही है? महाराष्ट्र है खाली ऐसा है और कोई प्रदेश नहीं है क्या? उत्तर प्रदेश नहीं है क्या? उत्तर प्रदेश में कोई ड्राइवर को हाथ दे के दिखा दे.
या ट्रक चालकाने या ठिकाणी आपला ट्रकच महामार्गावर आडवा लावून देत ट्रकवर चढून आपल्या गळ्यात दोरीचा फास टाकून पोलिसांच्या मनमानी अवैध बेकायदेशीर वसुली विरोधात आंदोलन सुरू केले होते. विशेष म्हणजे या आंदोलनस्थळी काही अन्य ट्रक देखील जमा झाले होते. त्यांनी देखील महामार्ग पोलिसांवर अशाच प्रकारचे आरोप केले. या ठिकाणी तैनात असलेले महामार्ग पोलीस स्थानिक ट्रक वगळता बाहेरच्या ट्रक चालकांकडून रोज येता जाता 20 ते 30 रुपयांपासून 100 ते 200 रुपये मागणी करतात. या ठिकाणी ही सारी वसुली खाजगी पंटरद्वारे केली जात असून त्यांना नाव बिल्लाबाबत विचारणा केली असता एकतर ते चालन कापतात अथवा वरिष्ठांसोबत संवाद करा अशा प्रकारे ट्रक चालकांना त्रास देत असल्याचा आरोप अनेक ट्रक चालकांनी केलाय. गेल्या 3 तासांपासून हा ट्रक चालक ट्रकवर बसून या अवैध ट्रक वसुली विरोधात आंदोलन केले. आपण केलेल्या विरोधानंतर आपल्याला जे चालान टाकण्यात आले ते मागे घ्या अशी त्याची मागणी आहे. या आंदोलनामुळे कोंडाईबारी घाटाच्या खाली अभूतपूर्व गोंधळ पाहावयास मिळालाय. या आंदोलनामुळे महामार्गावर ट्रकच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. ऐन दिवाळीचा हंगाम आटपून परतणाऱ्या प्रवाशांना या आंदोलनाचा चांगलाच फटका बसला असून यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. याबाबत या महामार्ग पोलीस चौकीच्या प्रभारी अधिकाऱ्यांना 2 ते 3 वेळा फोन लावून विचारणा करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोनच उचलले नसल्याने पोलिसांची बाजूच समजू शकलेली नाही. मात्र या ठिकाणी अवैध वसुलीचा आरोप काही नवा नाही. याआधीही अनेक वेळा या ठिकाणच्या अवैध बेकायदेशीर वसुलीबाबत आरोप करण्यात आले होते. विशेष म्हणजे महामार्ग पोलीस चौकी नंदुरबार जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांच्या अधीक्षकांच्या अखत्यारीत येत नाही. त्याचे पोलीस अधीक्षक हे ठाणे येथे बसत असल्याने आणि पोलीस निरीक्षक आणि उपविभागीय अधिकारी देखील नाशिकसारख्या बड्या शहरात बसत असल्याने या अवैध वसुलीच्या आरोपांबाबत कोण दखल घेणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. मुळातच या सुरत अमरावती महामार्गावरून रोज हजारो ट्रक ये जा करत असतात. चालकांच्या आरोपाप्रमाणे रोज 20 ते 30 रुपये एका ट्रक चालकांकडून केली जात असलेली वसुली रोज हजारोंच्या घरात आहे. याचे जाळे थेट वरपर्यंत असल्याने ट्रक चालक अशी वसुली गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश अशी कुठेही होत नाही. मात्र महाराष्ट्रात अशी अवैध वसुली होत असल्याचा आरोप करत असल्याने याबाबत आता तरी वरिष्ठ स्तरावरून हस्तक्षेप करून कारवाईची गरज व्यक्त होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयस्वानी, विसरवाडी.